तर आपल्याला मस्त साईजचा एक नवाला शिवडा लागलेला आहे. जिसक्यासाठी केला होता हट्टा हास, ती वस्तू लागलेली आहे. ओहो, आपल्या चॅनलवरती महिन्याने व्हिडिओ आलेला आहे, कारण की मार्गशीर्ष महिना होता, त्यामुळे आम्ही काय मार्गशीर्ष महिन्यात मच्छी म्हणजे मच्छी मटण खात नव्हतो, त्यामुळे आपल्याला काय मासे पकडायला जायला भेटलं नाही. त्याबद्दल तुमची माफी मागतो, कारण की महिनाभर तुम्हाला कुठलाच व्हिडिओ पाहायला भेटला नाही. तर बघूया आता आपल्याला एक शिवडा लागलेला आहे, पण राहुल कंडाल टाकणार आहे. कंडालीला आपल्याला किती शिवडा भेटतात ते बघूया.
बेशरम त्यात पुढं जरी जाणं तर मागं तरी जात आहे.
नाही ते कोपऱ्याला कोपऱ्याला टेकवायची. लेच्यामय प्रदेश. ए बाबा, तिकडं जिथं आहे तिथंच उरी मार, तिकडं खाली नको येऊ.
साप पळला लोलं तिला साप पळल, म्हणजे साप पळतो तर मग त्याला फक्त तू दिस, त्याला लक्ष नसेल म्हणून. आणि सापाने पळायचं, माणसाने नाही पळायचं बाबा आजच्या जमान्यात.
<laughs> आणि चावला मग
कशाला चावतो तो?
मगाशी एवढा पुढ्यात दर्शन झाला, तो ॲक्शन मोडमध्ये नव्हता, असा सरळ राहिलेला, म्हणून तो रिव्हर गेला ना पालाल.
त्यासाठी बाकी सुरीबिरी नाही. पाणी पडला तर मग पा कंडाल भिजव पहिले पाण्यात पुरी.
भिजवले
हा
तिथं भिजवले बाहेर.
मेन कंडालीचे फिशरमॅन हे बघा इथं बसले आहेत.
नाही ते बसत नाही हो, तू उपावतो ना.
टाकता टाकता लागला पाहिजे एक का दोन दणके.
हम्म एक लागला टाकताना
तो बघा गेला एक, तो बघा साप गेला, तो बघा गेला.
इकडे सापच असणार आता सध्या.
जाम आहेत. त्या दिवशी इकडे पहिले काही एकटाच आलो आणि इथना गेला नाग ह्याच्यातनं वरती. मी काही आलो का तिकडनं दोन तास तिकडंच.
नाही ते काय ते जातात.
आपण इकडनं ना पहिलीकडनं इकडं आला. आणि राहुल आता दुसरी कंडाल टाकत आहे. तर राहुल, तुला पाण्यात कसं वाटतंय?
पाणी बघूनच असं,
गारगर गारगर
हा कारगर
पाणी बघूनच मला असं वाटलं तेवढी खाई
आहे बघा, हे जुने जाणकार मच्छीमार कंडालींचे मेन हे डॉन बोलतात, डॉन मच्छीमारीतले.
जागा तर असं नाही हलत नाही काय नाही, पाणी नुसतं नाही
आता त्यांच्या इन्स्ट्रक्शननुसार राहुल कंडाल टाकत आहे.
गेले आता सांगतात पहिले होते त्यांचे पहिले होते दिवस, ते आता गेले, राहूलचे आले.
<laughs> आता हे ट्रेनिंग देत आहेत राहुलला की राहुल हे बघ, हे इथून टाकायची, ती तिथून टाकायची.
अरे त्यांच्या ह्याच्यावर मी जाम चालतो, त्यांच्या ह्याच्यावर मी कांडायला टाकतो.
हा त्या तिकडे दोन कंडाली टाकल्यात आणि ही एक कंडाल राहुल तर टाकत आहे तिसरी. तर टाकता टाकता काहीतरी लागायला पाहिजे होता, पण काय लागलं नाही. तर चला बघूया आता काय लागतंय काय, तर सकाळी येऊन बघायचं आपल्याला. आला आला साप आला. आज आम्हाला भरपूर साप दिसत आहेत. तर त्या कंडालीच्या जवळ एक साप आलाय. तर मित्रांनो, तर राहुलनी कंडाली टाकून घेतल्यात, पण आज काय लागला नाही. तर आपण रॉड फिशिंगसाठी आलो होतो. तर आपल्याला मस्त साईजचा एक नवाला शिवडा लागलेला आहे आणि आजच्या दिवसाचा हा पहिला शिवडा, म्हणजे ह्या वर्षीचा आमचा पहिला शिवडा आहे. तर बघूया आता उद्या सकाळी येऊन इथं किती लागते ते.
टी शर्ट भेटायला आहे आणि ती दुसरी एकदम
कोण आला या? देवेन टाके चालत आलाय. अरे पाणी काय असं झालं रातोरात?
जाम मासे लागला असतील म्हणजे
हा,
जाम मासे.
हे काय झालं पाण्याचा कलर
काल बाबा असा नव्हता म्हणे. ठीक आहे.
असा कसा झाला पण पाणी? एका रात्रीत लेअर आली पाण्याला. तर राहुल आता दुसरी कांडाल बघत आहे. आहे काय रे?
बघतोय का
फक्तच
काय ना बघ
वा, काय आहे,
कटला
झाला काम.
काय
थोडा थोडा दिसतंय, थोडा थोडा दिसतंय.
जिंदा है क्या?
मग काय
इतनी बड़ी फिश,
नाही बरे.
काम पेचीस काम वीस रुपयाचा झालाय. तू गोवन आल्या पाहिजे होतीस, एवढीशा पिशवी आणलीस ना. निकाल चल एक तवा तुफानी जिसके लिए आया है वो निकाल. काय रे तू काय आहे?
एक लागलाय
हा
बघ.
आ, और एक कठलिया तिलापी मासा म्हणजे आहेत, हे तरी आहेत. मोड मोड शाप मोड.
तो बारको होता, हा जरा मोठा आहे ना.
<laughs> पिशवी काढ पहिली बाहेर,
काय
पहिली पिशवी बाहेर काढ. आणि त्याच्या बाजूला तो छोटा काय लागलाय डाकू मासा,
दाखव.
तो पण लागतं. बाहर आके निकालो हमको, बाहर आके दिखा.
हे व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. लोकांना वाटलं पाहिजे जाम पाणी गेलं.
हा, जाम पाणी आहे रे,
मग पाणी फुल आहे आपल्या नदीत.
पण बुडलास.
हा
हा मेन डबका आहे हो, हा बुडलास पण तिथं एकदा पाणी कमी पाहिजे. होय होय काय होय
हा हाय हाय.
चिवडा झाला काम.
हा
जिसक्या साठी केला होता हट्टा हास, ती वस्तू लागलेली आहे. ओहू झाला काम फिट, सार्थकी झालेले आहे ना. एक तरी भेटलाय. असं वाटलं होता काय नाही, तिसरी गंडाल, पहिल्या गंडालीत तर काय नाही ना. चलताय चलताय, साईज छोटी आहे पण काम कच्चीच आहे. तो काढ नाही तर त्याला घालवशील. बरा वाटला तर. यार, थंडी लागते रे. इथं पण हाय वाटतं. हाय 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 हो, इथं पण हाय, इथं पण हाय बघ. वरस आहे वरस, सपाटी वरस आहे इथं. ए इथं सपाटी वरस आहे.
हो हो.
अरे राहुल, अरे राहुल रे.
हो
आ
बघ,
आ
बघितलंस काय?
बघितला.
हे होती सापाडी वाला.
हे बघ इकडे पुढं आहे. तिथं कशी गुतली कंडाल? काय आहे तो? तो बघ काहीतरी लागलाय.
बरंच आहे.
ही वरस आहे एवढीशी,
ठीक आहे ना,
एक छोटूशी वरस लागली, छोटूशी.
एवढी काय
ती छोटी आहे बघ, इथं मोठी आहे. काय काल इकडं मोठा साप होता, तिकडे गेलेलो, त्याच्यावरनं तो असं चढला. ह्याच्यावर चढला काय?
नाही त्यांच्याच आहे पुढचं.
पुढच्या झाडावर चढला. तो तर काल चढला ना, <laughs> तर काल चढला होता, आज दिसत नाही.
मग दाखवलं पण
<laughs> दाखवले फाटे म्हणजे कालचा घोणस साप कसला होता, त्याचा व्हिडिओ कडक आला असता ना.
हो
कंडाल टाकणे म्हणजे नुसतं मासा काढण्याचा विषय नाही ना.
अजिबात नाही.
आणि अशी कंडाल
आता ह्या आहेत ना, आता ह्या टाकल्यात, आता ह्या परत नंतर संध्याकाळी काढल्या ना, तर ह्यांना साफ पण तेवढ्याच करायला लागतात लावून लावून साफ केलेस तरच तेवढी कंडाल साफ होत.
म्हणजे म्हणजे कंडाल टाकून मच्छी पकडणे एवढं सोपं आहे तेवढं सोपं नाही. म्हणून मी कंडाली टाकत नाही.
<laughs>
कसा? अजिबात नाही. आपला पाक घ्यायचा, पाक सोडवायचा, काम फिट करायचं.
पण कसं असं आहे, ह्याला गॅरंटी मासा असतो.
काय आता ह्यात जर पागलो ना तरी मी शिवडी करीन दोन चार.
ठीक आहे, ये संध्या आता पागायला चल, आता पागाय
आता नाही रे, आता नाही. असंच असतं, ह्याच्यात असं कंडाली टाकायच्या आणि शेव घ्यायचं, ह्यात दोन चार शेवरी ते भेटणारच. हा
उघड सुद्धा ना बोल, ते निघाले
हा?
घेऊ शिमोरी बे
हम्म, ती घेऊ शकतो चिंबोरी.
ती जाम गुत्त. हे बघ, हे असं ना, हे हे गुत्त कांडल.
हम्म.
सोडवते बघा राहुल मासा आणि सुटलेली आहे आणि त्याच्या हाताला पण लागलेली आहे असं वाटतंय.
नाही नाही, तिला तोंड असं आहे थोडा.
चल, रविवारचा कॉड्यात झालेला आहे.
हा हा धर.
आणि तीन प्रकारचे तीन मासे.
असा नदीत प्रकार भेटला ना तरी पण ठीक आहे हो.
काय काम काढलं जागा
हे बघ, हे बघ,
पिलकुट.
हे बघ,
मेन मेन काम दाखव.
हा बघ,
हा कुठला दिसते का नाही?
हा बघ.
हम्म. थोडासाच काम केलेलं आहे राहुलनी.